हां.
नमस्ते, माझं नाव साहेबी चांद कालेखा. मी अंगणवाडी सेविका आहे, वागदरी क्रमांक 295. मला इथं माझ्या मुलांच्यासाठी खूप रिस्की आहे. अंगणवाडी रोडवर आहे असल्यामुळं माझं एकदम पूर्ण रोडवर आहे आणि बाहेर गेले की मला मुलांना रोडच दिसते. टॉयलेटला वगैरे जाण्याची सोयसुद्धा नाही. ह्याला मी विनंती करते की मला एक वाल कंपाऊंड करून द्यावे. ही शासनाला आणि ग्रामपंचायतीला सगळ्यांना मी विनंती, हात जोडून विनंती करते की मला एक 5 फुटाचं का असं ना, मला एक वाल कंपाऊंड करून द्यावे. तसेच ते बोरवेल मला चालू करून द्यावे. की हे का असले मोठे मोठे गाड्या येतात, हे मुलं बाहेर आले की गाड्यात दिसतात. हे खूप रिस्की आहे. एवढ्या असले मोठे गाड्या येतात, ते असले गाड्या येतात, तिकडे गाडी असले असले मोठे गाड्या येतात. हे मग मुलांना किती म्हणून सांभाळायचं? बाहेर आले की खेळायला जागा नाही, परिसर एवढं छोटं आहे, बाहेरून मेन रोडच आहे. याच्यामुळं मला खूप त्रास होतोय, माझ्या मुलांना पण त्रास होतोय. हां, जेणेकरून मला एवढं कंपाऊंड करून द्यावे ही मला विनंती, शासनाला विनंती करते. कंपाऊंड करून द्या म्हणा तुम्ही सुद्धा आम्हाला एवढं कंपाऊंड करून द्या. हे मुलांच्यासाठी आम्हाला एवढं कंपाऊंड करून द्यावे.